गणेश चतुर्थी महाराष्ट्रात सगळ्यात मोठ्या प्रमाणावर साजरा करतात, पण आज महाराष्ट्रात जो गणेश चतुर्थी आपण साजरा करतोय त्याच्याही पलीकडं आज कृष्णेच्या पाण्याचं पूजन आज सिद्धनाथमध्ये होतंय आणि त्या कार्यक्रमासाठी विजापूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सन्माननीय सोमनाथ सावकार, त्याचबरोबर लोणी सावकार आमचे सहकारी आणि ज्यांनी आतापर्यंत आम्हाला वेळोवेळी सहकार्य केलं ते शिवतेली, त्याचबरोबर चनगुण सावकार आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच या गावातील आमच्या माता भगिनी, त्याचबरोबर वडीलधारी मंडळी, युवक मित्र मंडळी, मी मनापासून एम बी पाटील साहेब, त्याचबरोबर या विचार मंचावर उपस्थित असणारे आमचे सोमनाथ सावकार, लोणी सावकार, शिवांना आणि चनगुण सावकार यांचं मनापासून मी मनापासून धन्यवाद देतो. कारण ज्या ज्या वेळेस या जत तालुक्यावर पाण्याचं संकट आलं आणि त्या पाण्याच्या संकटाचा शेजारी भाऊ म्हणून जो आज शेजार धर्म पाळलाय ते आमचे कर्नाटक राज्याचे मंत्री सन्माननीय एम बी पाटील साहेब मना यांना मनापासून मी धन्यवाद देतो. आणि ज्या ज्या वेळेस या तालुक्यावर मोठ्या प्रमाणावर दुष्काळाचं संकट आलं त्यावेळेस आम्ही कर्नाटक राज्याला विनंती केली, एम बी पाटील साहेबांना विनंती केली, सोमनाथ सावकाराला विनंती केली आणि त्या माध्यमातून तुमची बबलेश्वर योजनेतून आज पाणी येतंय हे सिद्ध झालेलं आहे आणि वेळोवेळी ते पाणी देऊन या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. गेले दोन हजार एकोणीस पासून हे पाणी आम्हाला देण्याचं सहकार्य एम बी पाटील साहेबांनी केलेलं आहे आणि त्याच पद्धतीनं या तालुक्यातला दुष्काळ संपवण्यासाठी थोडीफार मदतीचं हाक या ठिकाणी आम्ही दिल्यानंतर एम बी पाटलांनी सहकार्य केले. आज कुणाला काय राजकारण करायचं काय करायचं करू दे, पण या तालुक्यातल्या लोकांना माहिती आहे. मग सिद्धनाथ असेल, जाल्याळ असेल, तिकडं माळी वस्ती असेल, आमचं तुर्कासंगी असेल, धुळकरवाडी असेल, मोठेवाडी असेल, संख असेल आणि त्याच्यानंतर तिक्कोंडी, तिक्कोंडी भिवर्गी, भिवर्गी नंतर परत बोरगी, करजगी, त्याच्यानंतर हळ्ळी, बालगाव, बेळोंडगी, सुसला, सोनलगी पर्यंत आज हे पाणी या तालुक्यातनं आपल्याला गेलेलं आहे आणि ते आपल्याला सहकार्य केलेलं आहे. आज जत तालुक्यात अप्रत्यक्षरित्या या योजनेचा फायदा जवळजवळ अडतीस हजार हेक्टर लोकांना या ठिकाणी पाणी मिळालेलं आहे. आज आपले बोर सगळे जिवंत झालेले आहेत, सगळ्याला माहित आहे. नाटेकर काका बरोबर आहे ना? कारण जे आपल्याला बोरची ग-, पातळी साधारणतः नऊशे ते अकराशे फूट होती, आज ती एम बी पाटलांच्या सहकार्यानं हे पाणी आल्यामुळं ते तीनशे सव्वा तीनशे फुटावर पोहोचलेलं आहे. आज मनापासून या गणेश चतुर्थीच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना आणखीन एकदा शुभेच्छा देतो आणि सगळ्यात मेन महत्त्वाचं कर्नाटक राज्याचे एम बी पाटील साहेब, त्याचबरोबर या सगळ्या टीमचं मनापासून या ठिकाणी त्यांना धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद.